आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूज ला करा शिवसेना शिंदे गटाचे सात खासदारांचे तिकीट कापले गेले याबाबत बोलताना वरुण सरदेसाई यांनी एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या सोबत गेलेल्या खासदारांना टोळं लागवलं एकनाथ शिंदे सोबत गेलेल्या तेरांपैकी सात खासदारांची तिकीट कापली गेली हा नियती जे खेळ आहे त्यांना पश्चाताप होत असेल उद्धव ठाकरे मातोश्रीची आठवण येत असेल दोन हजार साली या सगळ्या उमेदवारांना मातोश्रीवर बोलवले जायचे स्वतः ठाकरे कुटुंबी उपस्थित असायचे रश्मी वहिनी ऑप्शन करून यांना ए बी फॉर्म दिले जायचे आता दहा दहा तास वेटिंग करावे लागते त्यानंतर देखील तिकीट मिळत नाही मातोश्री श्रीवर मिळणारा मान आणि आत्ताच्या त्यांचे स्थान हे चित्र सगळ्यांना जाणीव झाली असेल शिवसेना आम्ही पुढे घेऊन जाणार असे म्हणणारे डबल देखील जागा मिळवता येत नाहीत दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांनी एकवीस उमेदवारांचे गेले होते त्यातील का काही खासदारांचा पत्ता तिकीट कट झालेला आहे त्यांच्या भावना देखील आहेत की पुन्हा एकदा ठाकरे गटाकडे यायच्या तर कसं असेल हा हा सगळा शेवटी नियतीचा खेळ आहे ज्या तेरा खासदारांनी उद्धव ठाकरे साहेबांना शिवसेनेला सोडलं ज्यांच्यामुळे आज आमची सत्ता गेली पक्षामध्ये फूट पडली त्या तेरापैकी जवळपास सात खासदारांचे पत्ते त्यांची तिकीटं ही भाजपने आणि एकना आता एकनाथ शिंदे यांनी कापलेली आहेत त्यामुळे आता त्यांना शंभर टक्के पश्चाताप होत असेल त्यांना आता उद्धव ठाकरे साहेबांची मातोश्रीची आठवण येत असेल दोन हजार एकोणीस असेल दोन हजार चौदा असेल मी जवळून पाहिलेलं आहे या सगळ्या उमेदवारांना मातोश्रीवर बोलवलं जायचं स्वतः ठाकरे कुटुंबीय उपस्थित असायचं रश्मी वहिनी यांचं औक्षण करून यांना ए बी फॉर्म दिले जायचे आणि आता दहा दहा तास यांना बंगल्याच्या बाहेर वेटिंग करावं लागतं आहे आणि तरी देखील तिकीटं मिळत नाही त्यामुळे मातोश्रीवर मिळणारा मान आणि आता त्यांचं काय स्थान आहे याची त्या सगळ्यांना जाणीव झालेली असेल आणि त्यामुळे शिवसेना आम्ही पुढे घेऊन चाललो आहे असं जे म्हणत होते त्यांना आज डबल सुद्धा जागा लढवता येत नाही आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांनी महाविकास आघाडीमध्ये तब्बल एकवीस उमेदवारांची घोषणा केलेली आहे आणि त्यामुळे शिवसेना कोण पुढे घेऊन जाते शिवसेना वाढीसाठी कोण मेहनत करते हे आता सामान्य मतदारालासुद्धा माहिती आहे आणि त्यामुळे येतत्या लोकसभेमध्ये खऱ्याखुऱ्या शिवसेनेच्या मागे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मागे मतदार उभे राहतील ते कापले जात त्यामुळे कदाचित ते सावध भूमिकेत असतील की बाबा माझ्यासोबत देखील असं होऊ नये आणि आता शेवटी ते सुद्धा वारंवार सर्वे करत असतात आणि भाजपसुद्धा सर्वे करत असते अनेक शिंदे गटाच्या खासदारांचे निगेटिव्ह सर्वे आल्यामुळे त्यांची तिकीटं कापली जात आहेत माझा असा संशय आहे कदाचित लोकस कल्याण लोकसभेतसुद्धा असंच एखादा निगेटिव्ह सर्वे वगैरे गेला असेल म्हणून कदाचित घोषणा झाली नसेल ओके okay. धन्यवाद